नमस्कार मित्रांनो, पुणे महानगरपालिकेअंतर्गत आरोग्य विभागात विशिष्ट पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी 16 एप्रिल 2025पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करायचा, व्यवस्थित फिलअप करून आवश्यक त्या सर्व डॉक्युमेंटसहित तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती 16 एप्रिल 2025पर्यंत पाठवायचा आहे. मित्रांनो, जर तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळा पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत आणि यासाठी व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत पाहणं आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये आरोग्य विभागाअंतर्गत विशिष्ट पदांची भरती केली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता senior public health specialist, public health specialist, assistant public health specialist, microbiologist, entomologist, veterinary officer, food safety expert, admin officer, technical officer finance, research assistant, technical assistant, multipurpose assistant, training manager, technical officer, data analyst, data manager, communication specialist, pharmacist आणि लॅब टेक्निशियनसारखी महत्त्वाची पदं जी आहे ती भरली जाणार आहे. मित्रांनो, प्रत्येक पदासाठी किती पगार दिला जाणार आहे, काय एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. तत्पुरती तुम्ही बघू शकता, इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी www.pmc.government.in या संकेतस्थळावरती येऊन ऑनलाईन फॉर्म डाउनलोड करून घ्यायचा आहे. तसेच मित्रांनो, अर्जाचा नमुना म्हणजेच ऑनलाईन फॉर्मचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही जी PDF दिलेली आहे ह्या PDFच्या शेवटी देखील दिलेला आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही तो डाउनलोड करून घेऊ शकता. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तो व्यवस्थित भरून दिलेल्या सर्व आवश्यक त्या कागदपत्रांसहित 28/3/2025 पासून 16/4/2025 पर्यंत दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचा आहे. ॲड्रेस तुम्ही बघू शकता, तिसरा मजला, मुख्य इमारत, शिवाजीनगर, आरोग्य विभाग, पुणे महानगरपालिका, पुणे. या ॲड्रेसवरती तुम्हाला तुमचा अर्ज भरून त्या अर्जासोबत हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिलेले आहे या सर्व डॉक्युमेंटच्या झेरॉक्स कॉपी सेल्फ अटेस्टेड करून जोडायच्या आहेत आणि त्या दिलेल्या ॲड्रेसवरती 16 एप्रिल 2025 पर्यंत पाठवायचे आहे. कोणकोणते डॉक्युमेंट असणार आहे ते तुम्ही बघू शकता. यामध्ये पासपोर्ट साईज फोटो, जन्मतारखेचा दाखला किंवा 10वीचा TC किंवा जन्म प्रमाणपत्र यापैकी कोणताही एक डॉक्युमेंट, फोटो ID किंवा रहिवासी दाखला, शैक्षणिक अर्हतेचे जे प्रमाणपत्र आहे यामध्ये शेवटच्या वर्षाची गुणपत्रिका असेल, रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र किंवा काही तुमच्याकडे अतिरिक्त शिक्षण असेल तर त्याबाबतचं नोंदणी प्रमाणपत्र, असे संपूर्ण डॉक्युमेंट या ठिकाणी दिलेले आहे. संपूर्ण डॉक्युमेंटच्या सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायची आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचे आहे. मित्रांनो, हे जे पद आहे निव्वळ कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे. 6 महिने कालावधीकरता ही पदं जी आहे ती भरली जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. आता कोणकोणते पदं या ठिकाणी भरले जाणार आहे ते तुम्ही बघू शकता. लॅब टेक्निशियन हे जे पद आहे, या पदासाठी मित्रांनो तुमचं BSc DMLT असणं आवश्यक असणार आहे आणि 1 वर्षाचा एक्सपिरियन्स या पदासाठी तुमच्याकडे मागितलेला आहे. मित्रांनो, ज्यासाठी तुम्हाला 22,610 इतका पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये ओपन कॅटेगरीच्या उमेदवारांना 18 ते 38 वर्षापर्यंत तर रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना 18 ते 43 वर्षापर्यंत या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. हे सर्व पदांसाठी सारखंच आहे, हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर पुढचं जे पद आहे फार्मासिस्ट हे पद असणार आहे. यासाठी डी फार्मसी आणि 1 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी 22,610 इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचं जे पद आहे कम्युनिकेशन स्पेशालिस्ट, या पदासाठी तुमचं दिलेल्या विषयातनं पोस्ट ग्रॅज्युएशन आणि 3 वर्ष एक्सपिरियन्स तुमचा ग्रॅज्युएशन नंतरचा म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन नंतरचा आणि 5 वर्ष एक्सपिरियन्स तुमचा डिप्लोमा ग्रॅज्युएशन नंतरचा या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे. त्याची देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात, ज्यासाठी तुम्हाला 50,000 रुपये प्रति महिना पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे डेटा मॅनेजर हे पद असणार आहे. या पदासाठी मित्रांनो तुमचं IT किंवा कम्प्युटर सायन्स या विषयातनं पोस्ट ग्रॅज्युएशनची डिग्री असणं आवश्यक असणार आहे किंवा जे उमेदवारांनी IT किंवा कम्प्युटर सायन्समधनं PG diploma केलेला असे उमेदवार किंवा IT आणि इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंगमधनं पदवी घेतलेले उमेदवार या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र या पदांसाठी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे आणि या पदांसाठी देखील तुम्ही वयाची अट या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, या पदांसाठी 50,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे डेटा अनालिस्ट हे पद असणार आहे. या पदासाठी मित्रांनो कम्प्युटर ॲप्लिकेशन किंवा त्याच्याशी इक्विव्हॅलंट क्वालिफिकेशन तुमचं असणं आवश्यक असणार आहे. त्याच्यातनं पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री तुमची असेल आणि तुमच्याकडे दिलेल्या विषयाचा 5 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर या 60,000 पगारासाठी तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. पुढचं जे पद आहे टेक्निकल ऑफिसर IT हे पद असणार आहे. यासाठी मित्रांनो IT किंवा कम्प्युटर सायन्समधनं तुमचं MTech, MBA IT किंवा MCA किंवा MSc CS किंवा ITमधनं असणं आवश्यक असणार आहे. तुम्ही बघू शकता दिलेल्या विषयातनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे किंवा ज्या उमेदवारांनी IT किंवा कम्प्युटर सायन्समधनं ग्रॅज्युएशन केलेलं आहे असे उमेदवार देखील या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या पदासाठी देखील तुमच्याकडे एक्सपिरियन्स असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी 75,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, पुढचं जे पद आहे ट्रेनिंग मॅनेजर हे पद असणार आहे. या पदासाठी तुमचं ग्रॅज्युएशन आणि MBA असणं आवश्यक असणार आहे. ज्या उमेदवारांनी MBA HR मॅनेजमेंटमधनं केलेलं आहे अशा उमेदवारांना या पदासाठी या ठिकाणी विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे आणि या पदासाठी देखील 3पेक्षा जास्त वर्षाचे एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी 60,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो संपूर्ण पदांचे तुम्ही या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन, पगार या ठिकाणी चेक करू शकणार आहे, किती वॅकन्सी या ठिकाणी असणार आहे ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. जसं की मल्टीपर्पज असिस्टंट या पदासाठी 2 वॅकन्सी असणार आहे. या पदासाठी तुम्ही बघू शकता दिलेल्या मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही विषयातून तुमची पदवी असेल आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल. या व्यतिरिक्त टायपिंग स्पीड देखील या पदासाठी या ठिकाणी मागितलेला आहे आणि या पदासाठी तुम्हाला 25,000 रुपये प्रति महिना इतका पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे मित्रांनो टेक्निकल असिस्टंट हे पद असणार आहे. या पदासाठी तुमचं MLT या विषयातनं BSc असणं आवश्यक असणार आहे आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स या पदासाठी मागितलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचे जे पद आहे, रिसर्च असिस्टंट असेल, टेक्निकल ऑफिसर असेल, ॲडमिन ऑफिसर असेल, असे प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं याची संपूर्ण डिटेल तुम्हाला बघायला मिळणार आहे. तसेच किती पगार दिला जाणार हे देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. यामध्ये सर्वाधिक पगार तुम्हाला जो पहिलं पद आहे या पदासाठी या ठिकाणी दिलं जाणार, त्याची देखील डिटेल तुम्ही बघू शकता. सिनियर पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट हे पद असणार आहे. दिलेल्या विषयातनं तुमचं MBBS असणं आवश्यक असणार आहे. यासाठी 1,75,000पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार तुम्ही प्रत्येक पदासाठी या ठिकाणी अप्लिकेशन करू शकणार आहे. इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून 16 एप्रिल 2025पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे, ज्यासाठी अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. ॲड्रेस देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ॲड्रेसवरती तुम्हाला तुमचा अर्ज दिलेल्या डॉक्युमेंटसहित पाठवणं आवश्यक असणार आहे. डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. अर्जाचा नमुना देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा फोटोग्राफ या ठिकाणी लावायचा आहे, तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर तुमची शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाची माहिती तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. अनुभव खाजगी, शासकीय, निमशासकीय अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरण्यात आला नाही, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि या अर्जासोबत तुम्हाला हे लहान कुटुंबाचं जे प्रमाणपत्र आहे ते जोडायचं आहे आणि संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला जोडून एका इन्व्हेलोपमध्ये त्या तुम्हाला सीलबंद करायचे आहे आणि त्या इन्व्हेलोपवरती तुम्हाला ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्या पदाचं नाव, तुमचं स्वतःचं नाव लिहून समक्ष जाऊन किंवा पोस्टाने दिलेल्या ॲड्रेसवरती 16 एप्रिल 2025पर्यंत जमा करायचे आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.